या ठिकाणी चेस टुर्नामेंट हा कार्यक्रम आम्ही प्रत्येक वर्षी भरवत असतो आणि तो कार्यक्रम आम्ही ज्युनियर स्टाफ क्लब रेंजर्स या ठिकाणी या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन करत असतो. हे तिसरं वर्ष आहे आणि त्याप्रमाणे पहिल्या वर्षी दुसऱ्या वर्षी खूप चांगल्या प्रकारे आम्ही प्रतिसाद भेटला आहे त्या कार्यक्रमासाठी. आणि बुद्धिबळ स्पर्धा हे लहान मुलापासून तर वयस्कर व्यक्तीपर्यंत ही स्पर्धा आम्ही भरवत असतो. त्याच्यामध्ये कमीत कमी एक पहिल्या वर्षी ज्यावेळेस आम्ही कार्यक्रम केला त्यावेळेस कमीत कमी 700 ते 800 पार्टिसिपेंट आले होते. दुसऱ्या वर्षी तेवढेच होते. आता तिसरं वर्ष अजून ऑनलाईन आम्ही पार्टिसिपेशन चालू आहे. तर त्याप्रमाणे ज्यांना कोणाला अजून पार्टिसिपेट व्हायचं असेल त्यांनी ताबडतोब आपली ऑनलाईन लिंक सुरू आहे, त्या लिंकला तुम्ही फॉलो करा आणि फिलअप करा फॉर्म आणि भरून द्या. आत्ता कमीत कमी एक 400 सभासद म्हणण्यापेक्षा खेळाडू आहेत. त्याप्रमाणे 6 आणि 7 म्हणजे शनिवार आणि रविवार या एप्रिलला ही स्पर्धा आहे ज्युनियर स्टाफ क्लबमध्ये रेंजर्समध्ये.
त्याचप्रमाणे दिनांक 10 एप्रिलपासून या ठिकाणी ॲम्युनिशन फॅक्टरी हॉकी ग्राउंड या ठिकाणी एक पुणे जिल्हास्तरीय फुटबॉल स्पर्धासुद्धा आपण या जयंती महोत्सव समितीच्या वतीने आयोजित करणार आहोत. त्यानंतर दिनांक 19 एप्रिल रोजी आपले ऑर्डनन्स फॅक्टरी हॉस्पिटल येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती आणि doctor DY Patil blood bank यांच्या संयुक्त विद्यमाने आपण एक रक्तदान शिबिर त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत. आणि त्यानंतर 22 एप्रिल ते 25 April.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती ॲम्युनिशन फॅक्टरी या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आम्ही गेले कित्येक वर्ष अहोरात्र कष्ट करून हे कामगार साजरी करत असतात. त्यानिमित्ताने ह्या जयंतीनिमित्त विविध प्रकारचे उपक्रम, सामाजिक आणि शैक्षणिक धोरण राबवून त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आणि परिवर्तनवादी वक्ते या ठिकाणी येऊन हा कार्यक्रम सोहळा खूप जोरात उत्साहात साजरा करतात. या ठिकाणी खरे आकर्षण असते ते म्हणजे या ठिकाणी जे खेळाडू असतात, म्हणजे हॉकी प्लेअर म्हणा, फुटबॉल प्लेअर म्हणा, चेस कॉम्पिटिशनचे प्लेअर म्हणा आणि बाकी जे सांस्कृतिक कार्यक्रम आणि खेळाडू असे जे वृत्तीचे खेळाडू आहेत त्यांना घेऊन आम्ही कार्यक्रम करतो. या ठिकाणी चेस टुर्नामेंट हा कार्यक्रम आम्ही प्रत्येक वर्षी भरवत असतो आणि तो कार्यक्रम आम्ही ज्युनियर स्टाफ क्लब रेंजर्स या ठिकाणी या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन करत असतो. हे तिसरं वर्ष आहे आणि त्याप्रमाणे पहिल्या वर्षी दुसऱ्या वर्षी खूप चांगल्या प्रकारे आम्ही प्रतिसाद भेटला आहे त्या कार्यक्रमासाठी. आणि बुद्धिबळ स्पर्धा हे लहान मुलापासून तर वयस्कर व्यक्तीपर्यंत ही स्पर्धा आम्ही भरवत असतो. त्याच्यामध्ये कमीत कमी एक पहिल्या वर्षी ज्यावेळेस आम्ही कार्यक्रम केला त्यावेळेस कमीत कमी 700 ते 800 पार्टिसिपेंट आले होते. दुसऱ्या वर्षी तेवढेच होते. आता तिसरं वर्ष अजून ऑनलाईन आम्ही पार्टिसिपेशन चालू आहे. तर त्याप्रमाणे ज्यांना कोणाला अजून पार्टिसिपेट व्हायचं असेल त्यांनी ताबडतोब आपली ऑनलाईन लिंक सुरू आहे, त्या लिंकला तुम्ही फॉलो करा आणि फिलअप करा फॉर्म आणि भरून द्या. आत्ता कमीत कमी एक 400 सभासद म्हणण्यापेक्षा खेळाडू आहेत. त्याप्रमाणे 6 आणि 7 म्हणजे शनिवार आणि रविवार या एप्रिलला ही स्पर्धा आहे ज्युनियर स्टाफ क्लबमध्ये रेंजर्समध्ये. तर त्या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन जयंती कमिटीमार्फत आम्ही करतो. त्याप्रमाणे आजच्या या जयंतीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आयुष्यमान सचिन ओवाळ आहेत, त्याचप्रमाणे सचिव योगेश देटे हे आहेत, त्याचप्रमाणे आणि बाकी सर्व कार्यकर्ते हे सर्व उत्साही कार्यकर्ते आणि कार्यक्रमाला पुढे नेऊन जाणारे अशी हे तरुण पिढी हे विविध प्रकारचे असे कार्यक्रमाचं आयोजन करतात. या ठिकाणी फुटबॉल कार्यक्रम, फुटबॉल टुर्नामेंटसुद्धा आयोजन केलं आहे या जयंतीनिमित्त. त्यामुळं हा जयंतीचा कार्यक्रम आमचा 3 दिवसाचा खूप उत्साही कार्यक्रम आहे. त्याप्रमाणे एक सांस्कृतिक कार्यक्रम चांगल्या प्रकारे आम्ही या ठिकाणी देणार आहे. जसे की महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर खूप चांगल्या प्रकारची गायन पार्टी म्हणतात, ज्याला सामना म्हणतात, तो सामना या ठिकाणी आम्ही ॲम्युनिशन फॅक्टरी गेटला एक देत असतो आणि परिवर्तनवादी विचारांचा हा सामना असतो. आणि त्या माध्यमातून फक्त महाराष्ट्रामध्ये असं एकमेव स्टेज आहे ॲम्युनिशन फॅक्टरी, त्या ठिकाणी रात्रभर सामना होत असतो. आणि ही जयंती उत्साहात साजरी होत असताना आम्हाला अतिशय आनंद होतो की आम्ही प्रत्येक कामगार या ठिकाणी आमच्या कष्टाच्या पैशांनी आम्ही कुणाकोण कुठल्या प्रकारचे कॉन्ट्रीब्युशन न मागता फक्त आम्हीच कामगार हा प्रत्येक कुठल्या प्रकारचे जातीभेद न करता वर्गणी जमा करतो आणि या ठिकाणी उत्साहात कार्यक्रम साजरा करतो. या ठिकाणी कार्यक्रमाचे आणि आजच्या या जयंतीचे जे सचिव आहेत योगेश देते त्यांना एक मी विनंती करतो की त्यांनी थोडक्यामध्ये आपण या जयंतीची रूपरेषा सांगावी.
धन्यवाद रमेश भाऊ. या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती, ॲम्युनिशन फॅक्टरी आणि संलग्न संस्था यांच्या वतीने आपण दिनांक 22 एप्रिल ते 27 एप्रिल या दरम्यान हा जयंती महोत्सव साजरा करणार आहोत. आणि त्याची प्राथमिक सुरुवात म्हणता येईल की आपण बुद्धिबळ स्पर्धा जी पुणे जिल्हा खुली बुद्धिबळ स्पर्धा या स्पर्धेला पुण्याच्या बाहेरूनसुद्धा पार्टिसिपंट येतात. त्या जे पुण्याच्या बाहेरून येणार असतील त्यांची आपण राहण्याची वगैरे व्यवस्था या ठिकाणी करत असतो. 6 तारखेला सकाळी 9 वाजता ही स्पर्धा सुरू होणार आहे. 6 आणि 7 असे 2 दिवस ही स्पर्धा आपल्या या ठिकाणी आपण भरवणार आहोत. त्याचप्रमाणे दिनांक 10 एप्रिलपासून या ठिकाणी ॲम्युनिशन फॅक्टरी हॉकी ग्राउंड या ठिकाणी एक पुणे जिल्हास्तरीय फुटबॉल स्पर्धासुद्धा आपण या जयंती महोत्सव समितीच्या वतीने आयोजित करणार आहोत. त्यानंतर दिनांक 19 एप्रिल रोजी आपले ऑर्डनन्स फॅक्टरी हॉस्पिटल येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती आणि डॉक्टर DY Patil blood bank यांच्या संयुक्त विद्यमाने आपण एक रक्तदान शिबिर त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत. आणि त्यानंतर 22 एप्रिल ते 25 एप्रिल या दरम्यान आपली व्याख्यानमाला फॅक्टरीच्या आतमध्ये मनोरंजन कक्ष या ठिकाणी दुपारी 12:30 ते 1:30 या वेळेत होणार आहे. त्यानंतर दिनांक 26 एप्रिल आणि 27 एप्रिल रोजी संध्याकाळी 5 वाजता आपले सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. आपल्या पुणे जिल्ह्याचे समाज कल्याणचे उपायुक्त विशाल लोंढे सर हे या ठिकाणी या कार्यक्रमाला प्रमुख उद्घाटक म्हणून उपस्थित राहणार आहेत. आणि आमच्या निर्माणीचे मुख्य महाप्रबंधक श्री संजय हजारी सर, त्याचप्रमाणे महाप्रबंधक के. के. मौर्य सर आणि इतर मान्यवर सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि या सर्व कार्यक्रमाला आपण बहुसंख्येने उपस्थित राहून जो शिव फुले शाहू आंबेडकर या विचारांचा वारसा जो आपल्याला पुढे न्यायचा आहे, या ठिकाणी उपस्थित राहून या विचारांच्या वारसाला पुढे नेण्याचं आपण काम करावं असे मी सर्वांना आपल्या जयंती कमिटीच्या वतीने आवाहन करत आहे. जय भीम.
ह्या चेस स्पर्धेसाठी तुम्ही काय काय बक्षीस यावेळी ठेवलेलं आहे?
एक जवळजवळ 50,000च्या वर रोख पारितोषिक आपण या स्पर्धेतील स्पर्धकांना देणार आहोत. आणि त्याचप्रमाणे विविध वयोगटातील सुद्धा म्हणजे ज्युनियर आणि सब ज्युनियर या गटातील सुद्धा स्पर्धा आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक विजेत्याला एक स्मृतिचिन्ह आणि सर्टिफिकेट हे आपण या ठिकाणी पुरस्कार स्वरूपात देणार आहोत.
त्या ठिकाणी तुम्ही हॉलिडे पॅकेजचं पण पुरस्कार ठेवला आहे, त्याबद्दल काय?
उत्तेजनार्थ.
हे उत्तेजनार्थ बक्षीस असणार आहे, जे आपल्याला ज्यांनी एक बुद्धिबळ स्पर्धेसाठी ज्या बुद्धिबळपटूंनी सहकार्य केलं त्यांच्या वतीने ते एक उत्तेजनार्थ पारितोषिकसुद्धा आपण या ठिकाणी आयोजित करणार आहोत.
तुम्ही आत्ता म्हणाला की पुण्यातच नव्हे तर पुण्याच्या बाहेरून, राज्याच्या बाहेरून, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा लोक येतात. तर कुठल्या कुठल्या राज्यातले लोक या ठिकाणी येतात?
आपल्याला आत्तापर्यंत पुण्याच्या बाहेरील म्हणताल तर औरंगाबाद, अहमदनगर या ठिकाणचे आपले पार्टिसिपंट मागच्या वेळेस पण आले होते. आणि गुजरात म्हणा किंवा सुरत त्या ठिकाणी, राजस्थान या ठिकाणाहून सुद्धा आपल्याला एंट्री येतात. म्हणजे आपली स्पर्धा गुगल फॉर्म असल्यामुळे गुगल फॉर्मच्या माध्यमातून अख्ख्या भारतभर जरी ही स्पर्धा पोचत असली असं म्हणण्यास वावगं ठरणार नाही.
काय उद्दिष्ट असतो? चेस स्पर्धाच का तुम्ही आयोजित करता?
बघा, आजच्या काळात आपण बघतोय की मोबाईलचं वेड कसं लहान मुलांना लागतं आहे आणि जर मोबाईल लहान मुलांच्या हातातून काढायचा असेल तर त्यांना बुद्धीला चालना देणारे काहीतरी खेळ आपण त्या ठिकाणी आयोजित केले पाहिजे आणि मुलांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. त्या उद्देशाने जसं आम्ही कार्याध्यक्षांनी सांगितलं की जवळजवळ 3 ते 4 वर्षापासून हा उपक्रम राबवत आहोत आणि त्याला वाढता प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळे आम्ही ते कंटिन्यू करत आहोत. आणि लहानपणापासूनच मुलांच्या बुद्धीला जर चालना दिली तर भविष्यात जाऊन ते नक्कीच काहीतरी आपल्या समाजासाठी आणि देशासाठी एक उत्कृष्ट कार्य करतील अशी भावना या ठिकाणी मनात ठेवून या कार्यक्रम आम्ही बुद्धिबळ स्पर्धा आयोजित करण्याचं धोरण या ठिकाणी राबवत आहोत.
आता आपण बघितलं की हा अतिशय सुंदर बॅनर आपण लावलेला आहे आणि त्या बॅनरवर एक स्लोगन टाकलेलं आहे, हर घर संविधान. आपण बघितलं की या ठिकाणी हर घर संविधान हे स्लोगन टाकलेलं आहे. तर हे स्लोगन टाकण्यामागे काय उद्दिष्ट आहे?
उद्दिष्ट त्यामागचं हेच आहे की भारतीय संविधान, ज्या संविधानात पूर्ण देशातील प्रत्येक नागरिकाला त्याचे हक्क आणि अधिकार ज्या संविधानाच्या माध्यमातून मिळतात, त्या संविधानाचं वाचन, त्या संविधानाची पारायणं घरोघरी व्हावीत आणि जे आपले हक्क आणि अधिकार आहेत जे आपल्या देशातील बऱ्याचशा जनतेला माहिती नाही, त्या उद्देशाने जे माहीत व्हावे त्या उद्देशाने या संविधानाचा प्रसार प्रसार व्हावा. कारण संविधान हे एकमेव शस्त्र असं आपलं आहे जे आपल्या हक्क आणि अधिकाराला अबाधित ठेवतं आणि त्याची माहिती प्रत्येक व्यक्तीला व्हावी या उद्देशाने आम्ही हे हर घर संविधान प्रत्येक या ठिकाणी जे स्पर्धक सहभागी होतील, जे प्रमुख पाहुणे येतील किंवा अन्य काही जे मान्यवर येतील त्या प्रत्येकाला आम्ही संविधानाच्या प्रती देऊन या ठिकाणी हे सन्मान करणार आहोत आणि त्याद्वारे जे संविधानाचा प्रसार प्रसार प्रत्येक प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात आणि देशभर व्हावा अशी या ठिकाणी जयंती कमिटीची अपेक्षा आहे. आणि त्या उद्देशाने आम्ही हर घर संविधान, प्रत्येक घरामध्ये संविधान पोहोचलं पाहिजे. लहानपणापासून मुलांना संविधानाच्या जे आपल्या वाचनाची आवड लागली पाहिजे, आपले मूलभूत हक्क आणि मूलभूत अधिकार काय आहेत, मूलभूत कर्तव्य काय आहेत हे लहानपणापासून जर मुलांना कळालं तर ते भविष्यात जाऊन आपल्या संविधानाचीच नाही तर आपल्या देशाची सुद्धा रक्षण करू शकतील. हा यामागचा जयंती कमिटीचा उद्देश आहे.
2024 हे लोकसभा निवडणूक येत आहे आणि देशाच्या लोकशाहीसाठी लोकसभा निवडणुका ह्या अत्यंत महत्त्वाच्या निवडणुका होत्या, जेणेकरून देशाची लोकशाही मजबूत होणार आहे. तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की मतदार राजा हा प्रत्येक नागरिक हा देशाचा मतदार राजा असतो आणि त्याला एक दिवस असा येतो की त्याला राजा व्हायची संधी मिळते आणि मतदान हा असा दिवस असतो की त्यावेळेस आपला हक्क कर्तव्य बजावण्याचा हा दिवस असतो. आणि त्यामुळं कुठलंही राजकारण न हाती घेता किंवा कुठला पक्ष न बघता मतदार जो असतो, नागरिक असतो, भारतीय नागरिक, ह्याने आपल्या मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. कारण आपण हक्क बजावला तर आपण आपला राजा किंवा आपला प्रतिनिधी किंवा आपला पंतप्रधान कोण असावा हे तो निर्णय नक्कीच घेऊ शकतो. त्यामुळं आपण आपला हक्क आपला अबाधित ठेवून आणि आपण योग्य त्या उमेदवाराला कधी निवडून द्यायचं असतं की जेणेकरून आपला हक्क आपण बजावू शकतो व्यवस्थित. कारण बहुतेक ठिकाणी असं होतं की मतदान आलं की लोक गावी जातात, फिरायला जातात. त्यामुळं ते न करता आपल्याला एवढा मतदानाचा हक्क दिलेला तो हक्क बजावा आणि नंतरच आपण कुठलाही फिरायला जा, ट्रिप करा, एन्जॉय करा, सहली करा, काय पाहिजे ते करा, पण मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. तेवढाच हक्क तेवढा आपल्याला सुरक्षित ठेवू शकतो.
क्या बात.